या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. हिंदू राष्ट्र सेना व हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं रविवारी लक्ष्मीनारायण चित्रपटगृहात खास युवती आणि महिला भगिनींसाठी संभाजीराजे यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. यासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिला भगिनींना आपल्या हिंदू समाजावर होत असलेल्या परप्रांतीय आक्रमकतेनं आपण कसं असुरक्षित आहेत, आपल्या घरातील युवती लव जिहाद सारख्या वाईट गोष्टींकडे बळी पडू नये, घरातील महिला भगिनींना आपल्या मुलीला घरातच भारतीय संस्कृतीचे धडे मिळावे या उद्देशानं रविवारी या चित्रपटाचं आयोजन करण्यात आल्याचं संयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. या चित्रपटाचं आयोजन हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष रवी गोणे आणि हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांनी माहिती दिली. छावा चित्रपट पाहिल्यानंतर महिला व युवतींमध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनचरित्र उलगडून पाहता आलं. युवतींनी सांगितलं की अशा चित्रपटानं लव जिहाद सारख्या प्रवृत्तीला आळा बसेल अशी आशा व्यक्त केली. या चित्रपटाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र सेना व हिंदू स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने छावा चित्रपट दाखवण्यात आला आहे. आत्ताच ताईंनी म्हणलं, या चित्रपटातून आम्हाला एक बोध घेतलो की प्राण गेलं तर हरकत नाही, पण आपण धर्म सोडता कामा नये. आणि पत्रकार बांधवांनी विचारले, या चित्रपटातून तुम्ही काय बोध घेतलो आणि तुम्ही कृतीशील काय करणार आहे? ताईंना, महिलांना मी सांगू इच्छितो, हा चित्रपट बघून तुम्ही आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी जे लव जिहादच्या माध्यमातून आपल्या मुलींना आणि महिलांना या जिहादी प्रवृत्तीचे लोक आपल्या मुलींना बळी पाडत आहेत, ते थांबवण्यासाठी आपला ताई, आपला प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपला समाज, आपला धर्म टिकवण्यासाठी, आपल्या महिलांची या जिहादी वृत्तीपासून वाचवण्यासाठी तुम्ही महिलांनी पुढाकार घेऊन लव जिहाद विषयामध्ये आम्हाला मदत करावं. या विषयातून आपण शेकडो महिलांना, मुलींना आपण लव जिहादपासून वाचवू शकतो. या चित्रपटाच्या माध्यमातून माझा स्वार्थ, आमच्या संघटनेचा स्वार्थ आहे. या चित्रपट दाखवण्यामागे काय स्वार्थ? तर आमचा स्वार्थ हे आहे की आपल्याकडून लव जिहादसाठी काम कृती व्हावं, लव जिहाद विरोधात लढण्यासाठी. एवढं बोलून मी मी थांबतो. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज छत्रपती श्री संभाजी महाराज यांचं छावा हा चित्रपट हिंदू राष्ट्र सेना व हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान नीलमनगरच्या वतीने आपण महिलांसाठी मोफत आयोजन केलेलं आहे. आज हा पिक्चर शो दाखवण्याचा मागचा हेतू हा आहे की जगभरात जो आपल्या हिंदू लोकांवर अन्याय होत आहे, तो अन्यायाचा मागचा जो इतिहास आहे तो खरा इतिहास आजच्या पिढीला कळाला पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या भागातील सर्व माता भगिनींना हा पिक्चर दाखवत आहोत. याच्यातून महिलांनी आपला खरा इतिहास ओळखून उद्याच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घेऊन आपल्या पिढीला, आपल्या मुलांना तो आदर्श शिकवावा अशी आशा व्यक्त करून आपण हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
छान वाटलं आणि हिनी महिलांसाठी फ्रीमध्ये ठेवले होते पिक्चर, त्यामुळे आम्हाला त्यातून ज्ञान पण मिळाला, म्हणून हा पिक्चर खूप छान वाटला.
ह्याच्यातनं काय शिकू शकलो?
ह्यातलं म्हणजे प्राण गेले तरी पण धर्म बदलायचं नाही, हे आम्ही नक्की शिकलो आहोत. आणि मला हे म्हणावंसं वाटतं की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज अजून 10 वर्ष जगले असते ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, हीच मी खात्रीने सांगू शकते.
आतापर्यंत आपल्याला शाळेमध्ये शिकवलेला इतिहास आणि आज चित्रपट पाहिल्यावर इतिहास दोघांमध्ये नेमका काय फरक आहे असं आपल्याला वाटतं आहे?
शाळेत पुस्तकी ज्ञान असतं आणि प्रत्यक्षात पाहिल्याने जेवढं ज्ञान मिळतं तेवढं शाळेमध्ये असं मिळू शकत नाही. त्यामुळे ह्यांनी खूप छान कार्य केलं आहे, महिलांना फुकट ठेवून फ्रीमध्ये ठेवून.
या चित्रपटातून हिंदू धर्म जागृती होईल असं आपल्याला वाटतं आहे का?
हो, नक्कीच होईल.
कितपत होईल का? चित्रपट पाहून घरी गेल्यावर पुन्हा विसरणार का मनामनात ते बिंबणार?
विसरणार.
मनात तर बिंबणारच आहे आणि ही धर्म सुरक्षा करण्यासाठी हा चित्रपट खरंच खूप चांगला आहे.
आणि बाकीच्यांना काय संदेश देऊ शकता?
प्राण गेला तरी पण धर्म वाचवायचा हा एकच संदेश ह्या चित्रपटातून मिळत आहे.
आपण काय प्रेरणा घेऊन हिंदू धर्मासाठी आपण आता यापुढे काय कार्य करायचं वगैरे ठरवलं आहे का?
म्हणजे संभाजी महाराज, शिवाजी महाराज प्राण जाताना पण आपला धर्म बदलले नाहीत, मग तसंच आपण तर आपल्याला तर खुल्या वातावरणात आपण जगत आहोत, म्हणून धर्म कधी बदलायचा नाही हा एकच संदेश मिळतो.
आपण नेमकं काय कार्य हिंदू धर्मासाठी आता आपण काय कार्य करणार आहात पुढं?
जनजागृती करणार, कारण हिंदू रक्षणासाठी सर्वच झटायला पाहिजे, ही एकच आशा व्यक्त करतो.
प्रथमतः मी शिवशंभूराजे यांना मानाचा मुजरा करते आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. माझे नाव आहे रुक्मिणी किरण मड्डी. या चित्रपटातून असं समजतं की आपल्या शिवरायांना पूर्वी कित्येक सहन करावं लागले, कित्येक समस्यांना सामोरे जाऊन आपल्या भारतीय संस्कृतीचा, आपल्या स्त्रियांना, सगळ्यांनाच, आपल्या जनजागृतींना हिंदू धर्माचा, संस्कृतीचा कशा प्रकारे आपण जपून पुढे जावं आणि आपली भारतीय संस्कृती कशा पद्धतीने जपवावं. आपण भारतीय संस्कृती जगत असताना कोणत्याही अडीअडचणींना न घाबरता थाटपणे सामोरे जाऊन त्यांना चिरडून टाकावं असं या चित्रपटातून सांगितलेलं आहे. मराठ्याच्या साम्राज्याचा विस्तार पूर्णपणे या चित्रपटातून सांगितलेले आहे.
आणि आपल्या शिवरायांना जे काही अडचण आणि जे काही शिक्षा दिलेले आहे हे मुघल साम्राज्यांना आपण दिलेच पाहिजे. जर आपल्याला कोण छळ केले, काही दुसऱ्या अपशब्द बोलले तरी सुद्धा आपण त्यांना न घाबरता त्यांना सामोरे जावं, हीच मी सांगण्याची एक प्रयत्न केलेली आहे. धन्यवाद.
जय शिवराय असं म्हणतात. पण मी असं बघितलंय की मी आमच्या सोसायटीत असं मी दुर्गावाहिनीमध्ये आहे. दुर्गावाहिनीमध्ये मी प्रशिक्षण देते.
विश्व हिंदू परिषद.
प्रशिक्षण देते तर त्यामध्ये वैष्णवी पवार.
ताई, आपलं नाव? वैष्णवी पवार.
हां, त्यामध्ये हां हां.
आपण घोषणा पण देत होतात आतमध्ये, एकदा घोषणा द्याल का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
दुर्गा बन तू काली बन, कभी न बुरके वाली बन, असं घोषणा का आहे? कारण आपल्या सोलापुरात लव जिहादचे प्रकरण खूप आहेत. म्हणजे त्या लव जिहादचं काय कारण नाही आहे, म्हणजे ते असतात ना, आपले आई वडीलच आपल्या मुलींना संरक्षण कसं द्यायचं हे शिकवतात. पण आपल्या सोलापुरात असं नाही आहे. आपल्या सोलापुरात मुलींना घरात बस, बाहेर जाऊ नको. मी म्हणले ना, आमच्या दुर्गावाहिनीमध्ये असं म्हणतात, अंधश्रद्धा खूप आहे. कारण मी शिकवत असताना ना एक मुलगी चक्कर येऊन पडली. ती चक्कर येऊन पडल्यावर ना तिला म्हणले तिथं भूत ते असतात, जाऊ नको. मग ती पुढच्या आठवड्यानं
आम्ही मंदिरातच घेतो, कृष्ण मंदिरमध्ये दुर्गा.
मंदिरात घेऊन सुद्धा त्यांनी असं अंधश्रद्धा बाळगतात की मुलींचं जीवन त्या ठिकाणीच हे होऊन जाईल, संपतंय.
सांगताय.
अंधश्रद्धा बाळगत नाही.
या चित्रपटाबद्दल आता काही परिवर्तन होईल असं आपल्याला वाटतंय का?
वाटतंय परिवर्तन होणार, पण आपली आई आपल्याला बाहेर सोडल्यावरच परिवर्तन होणार ना.
पालकांनी जर मुलांना फ्रीडम दिलं तरच काहीतरी परिवर्तन होणार.
हा, पालकांनी फ्रीडम द्या. अजून जे विश्व हिंदू परिषद, दुर्गावाहिनी असं संस्था आहेत ना, हा सामाजिक, हा त्यामध्ये पाठवत जा.
म्हणजे जे सामाजिक संस्था आहेत हिंदू धर्मासाठी काम करणारे,
आम्ही काय तुमच्या मुलीला बिघडवत नाही. तुम्हाला तुमच्या मुलीला धर्म शिक्षण देणार आहे.
धर्म शिक्षणच देणार आपण, स्वतः आत्मरक्षण कसं करायचं ते शिकवणार.
हा, अर्ध्या मुली तर संरक्षण त्यांना येत नाही असं म्हणूनच त्यांचं हे झालंय. श्रद्धाचे 36 तुकडे, अजून काही प्रकरण खूप आहेत ते सांगू शकत नाही.
आम्ही सोलापूरमध्ये बघितलं की लव जिहाद खूप ठिकाणी होत आहे आणि सतत कॉलेजमध्ये, शाळामध्ये असे खूप ठिकाणी लव होत आहे.
आता यानंतर काही फरक पडणार का हा चित्रपटानंतर?
पडेल, नक्की पडेल, पण पालकाने बाहेर पाठवल्यावरच पडणार ना. पालकाने बाहेर पाठवलं नाही तर कसं?
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.